दिग्पाल सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं Marathi Cineyugमध्ये.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आज संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाचा म्युझिक लॉन्च सोहळा खूप छान रीतीने संपन्न झालेला आहे आणि खूप छान संगीत झालेलं आहे, खूप छान अभंग झालेले आहेत. या अभंगांच्या माध्यमातून आपल्याला काय पोचवायचं आहे या नवीन पिढीपर्यंत?
हे अभंगाच्या माध्यमातनं जो संतांनी सांगितलेला माणूस धर्म आहे, हरिनामाचं महत्त्व आहे, श्रद्धा ठेवण्याचं महत्त्व आहे, या सगळ्या गोष्टी ज्या या संतांनीच पोचवल्यात. खरं तर आम्ही फक्त त्याला एक नवं रूप, नवा साज, नवी वस्त्र लेवून ती जनता जनार्दनाच्या समोर आणायचा प्रयत्न करतोय. त्यामुळं जी शिकवण आहे संतांची, साधे सोपेपणाने घरातलं काम करताना, शेतातलं काम करताना या सगळ्या अभंगांच्या माध्यमातून जनमानसामध्ये जे त्यांनी रुजवलं ते पुन्हा एकदा त्याच्यावरची थोडीशी त्याला उजाळा देऊन लोकांपर्यंत पोहोचवावं ही प्रामाणिक इच्छा आहे.
शिवचरित्र करता करता अचानक संत परंपरा आपण कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचवावी, कारण की खूप वर्ष झालेली आहेत मला तरी संतांवरचे चित्रपट येऊन, तर हे करावं असं मध्येच का वाटलं? कारण की तुम्ही 5 चित्रपट केलेले आहेत शिवचरित्रामधले आणि आता 5 चित्रपटांनंतर हा आता तुम्ही संत परंपरेवरचा चित्रपट करताय.
तर मुळामध्ये काय आहे की या वीरांच्या शौर्याचं अधिष्ठान हे या संतांचं तत्त्वज्ञान आहे, त्यामुळं ते सुद्धा लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. संतांचं हे तत्त्वज्ञान कालातीत आहे, आत्तासुद्धा आपल्याला अनेक अडचणींमधनं मार्ग दाखवतं, त्यामुळे हे तत्त्वज्ञान लोकांना माहिती व्हावं या सगळ्या हेतूनं या चित्रपटाची निर्मिती आम्ही केलेली आहे.
चित्रपटात खूप कलाकार आहेत, सो कास्टिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने लहान मुलं आहेत, मोठी मध्यमवयीन लोक कॅरेक्टर्स आहेत, तर त्या वेळेला कास्टिंगच्या वेळेला सेम विथ शिवचरित्र आणि सेम विथ संत परंपरा, तो किती डिफिकल्टीज असतात या चित्रपटाच्या?
खूप असतात, कारण महत्त्वाचं म्हणजे की या सगळ्या लोकांच्या ज्या प्रतिमा आहेत त्या आपल्या मनामध्ये कोरलेल्या आहेत आणि या प्रतिमांची सगळ्या समाजामध्ये कोरलेल्या आहेत. या प्रतिमांशी मिळतं जुळतं चित्र तुम्हाला निर्माण नाही करता आलं तर मग तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावरती समाजाचं मन मोडल्याचं एक, मला त्याला पाप म्हणू आपण तसं पाप लागतं. पण मला असं वाटतं की तुम्ही अभ्यास केलात, अभ्यासकांची मदत घेतली आणि ज्या जनमानसामध्ये लोकप्रिय प्रतिमा आहेत या सगळ्या महापुरुषांच्या, त्यांचा योग्य रीतीने तुम्ही समन्वय साधलात तर तुम्हाला लोकांच्या मनातली ही जी प्रतिमा आहे ती प्रतिमा कुठेही न त्याला धक्का लावता एक उत्तम सादरीकरण नक्की करता येतं.
ही 4 भावंडे जी आहेत, निवृत्ती, सोपान, मुक्ताई आणि ज्ञाना, तर या चार कॅरेक्टर्सना लहानपणीची आणि मोठीपणीची ही जी कास्टिंग येते तेव्हा किती डिफिकल्ट जातं, किंवा कारण की आत्ता कसं झालेलं आहे, नवीन पिढी आहे, त्यांना या गोष्टी माहिती आहेत की प्राकृत लँग्वेज किंवा त्यानंतर ते जे मराठीत रूपांतर होत आहे ज्ञानेश्वरीचं ते, तर ते किती डिफिकल्ट जातं ॲक्च्युली.
खूपच अवघड जातं, कारण आज आपण पाहतो की सगळी मुलं ही इंग्रजी माध्यमात शिकतात बहुतांशी. माझ्या सुदैवाने यातली जे जे आपण कास्ट पाहतो यातली जवळजवळ सगळी मुलं ही मराठी माध्यमात शिकतात, त्याच्यामुळे मला फायदा झाला त्या गोष्टीचा. शिवाय आमचे गुरु जे आहेत शामराव जोशी, त्यांच्याकडे वाणी संस्काराचा संपूर्ण एक कार्यशाळा त्यांनी केली 1.5-2 महिन्याची. या सगळ्यामुळे त्यांच्या वाणीमध्ये, त्यांच्या समजुतीमध्ये खूप फरक पडला. शिवाय प्रत्येकाला ज्ञानेश्वरीचं पठण करणं, संपूर्ण एकदा ती वाचणं हे मी कंपल्सरी केलं होतं, त्यामुळे सुद्धा बराचसा भाग त्याच्यातला फायद्याचा ठरला. आणि आज आपण पाहतो की त्या चित्रपटामध्ये ही मुलं समर्थरित्या या सगळ्या भूमिका पेलत आहेत.
ऐतिहासिक चित्रपट जेव्हा आपण करतो नाही का, तेव्हा सगळ्या फ्रेम्स खूप जपणं महत्त्वाचं असतं. म्हणजे आता यावेळेला संत ज्ञानेश्वरांचे कोर्टचे सीन आहेत किंवा शिवचरित्रामध्ये पण खूप सीन्स होते, तर ते करताना VFXचा वापर तुम्ही किती करताय?
जिथे त्या काळात काळ उभा करण्यासाठी म्हणून वास्तवदर्शी VFXचा वापर मी जास्त करतो, पण त्याचा अतिरेक मात्र मी नक्की टाळतो. त्यासाठी जास्तीत जास्त चांगल्या प्रमाणावरचे सेट उभे करण्याचा आपण प्रयत्न करतो.
म्हणजे प्रॅक्टिकल इफेक्ट्स खूप जास्त असतात आणि
अगदी अगदी, कारण ते शेवटी तुमच्या चित्रपटामध्ये जेव्हा छापले जातात तुमच्या चित्रफितीमध्ये, तेव्हा ते तुम्हाला जास्त वास्तवदर्शी त्याचा भाव निर्माण होतो.
पण सर्वात जास्त VFX किंवा सर्वात जास्त स्पेशल इफेक्ट्स या चित्रपटात दिसत आहेत आम्हाला, कारण की भिंत चालवायचा सीन आहे, चांगदेवांचे सीन्स आहेत जिथे वाघ आहे, किंवा मुक्ताईचं वैकुंठवासी होणं आहे, ते असे असे बरेच सीन्स आहेत, कोर्टाचे सीन्स आहेत किंवा वेद पठवून घेणं रेड्याच्या मुखातून. तर हे सीन साकारताना तुमची कल्पना काय होती त्याच्यामागे, कारण की खूप छान दिसत आहेत ट्रेलरमध्ये हे सीन.
धन्यवाद तुमच्या या सगळ्या प्रतिक्रियेबद्दल. हे सगळे सीन साकारताना महत्त्वाचं हे होतं की जी उज्ज्वल, समृद्ध आणि श्रीमंत परंपरा होती आपली सगळी, ती सगळी परंपरा याच्यामध्ये दिसली पाहिजे. शिवाय जे प्रसंग परंपरागतरित्या संप्रदायामध्ये मान्यतेने सांगितले जातात ते ज्या पद्धतीने सांगितले जातात तसे तसे ते उभे राहावेत यासाठी आम्ही प्रयत्न केले. आणि आपल्याला दिसतंय की आता प्रेक्षकांच्या प्रतिक्रियांमधून जसे तुम्ही एक खूप छान प्रतिक्रिया दिली, तसे हे प्रसंग जे आहेत ते प्रेक्षकांच्या पसंतीला नक्की उतरत आहेत.
कारण की आम्हाला मनापासून वाटतं की मराठीमध्ये या गोष्टी ज्या तांत्रिक गोष्टी आहेत, मग त्यात सिनेमॅटोग्राफी असू दे किंवा VFX related असू दे, आता वेशभूषा पण या चित्रपटामधली वेशभूषा खूप छान वाटते, खूप छान दिसते.
खूप खूप धन्यवाद.
तर अशा गोष्टींना खूप वाव दिला गेला पाहिजे. पारंपरिक चित्रपट जेव्हा आपण करतो नाही का मॉडर्न setup, तिथे खूप जास्त काही करण्यासारखं नसतं, पण ऐतिहासिकमध्ये करण्यासारखं असतं. सो मला तरी वाटतं तुम्ही त्यात मास्टरी मिळवलेली आहे कदाचित.
नाही नाही, अजून मी खूप शिकतो आहे या सगळ्यामध्ये आणि अभ्यास करून अधिक त्याच्यामध्ये निर्दोषत्व, ज्याला आपण इंग्रजी भाषेमध्ये ॲक्युरसी म्हणतो, ते आणायचा आम्ही आता प्रयत्न करतो आहोत. हळूहळू त्याला चांगलं यश येतं आहे असं तुमच्या प्रतिक्रियेवरून तर नक्कीच वाटतं.
आता चित्रपट पुढच्या आठवड्यात 18 तारखेला प्रदर्शित होतोय, तर या वेळेला प्रदर्शनासाठी टायअप आहे. छान, तुमच्या ऑलरेडी टायअप्स असतात ए फिल्म्स बरोबरचे, तर यावेळेला चित्रपट कसा आपण प्रदर्शित करतोय आणि प्रेक्षकांनी तो का पाहावा?
हा चित्रपट महाराष्ट्राबरोबरच देशभरातल्या महत्त्वाच्या शहरांमध्ये एकाच वेळी प्रदर्शित होतोय 18 एप्रिलला. त्याशिवाय काही परदेशातल्या देशांमध्ये सुद्धा तो प्रदर्शित होणार आहे. तर मला सगळ्यांना हीच विनंती करायची आहे की 18 एप्रिलपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जेव्हा हा चित्रपट येईल तेव्हा शांत बसू नका. हीच वेळ आहे आपल्या पुढच्या पिढीला आपली परंपरा समजावून देण्याची, संप्रदायाबद्दल माहिती देण्याची आणि हा चित्रपट त्याबद्दलची उत्सुकता, अभ्यासाबद्दलची उत्सुकता नक्की जागृत करेल. त्यामुळे 18 एप्रिलपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जेव्हा हा चित्रपट लागेल तेव्हा शांत राहू नका. आपल्या जवळच्या मित्रमंडळींना, आप्तेष्टांना, नातेवाईकांना, ज्याला ज्याला म्हणून चांगल्या गोष्टी तुम्हाला दाखवाव्याशा वाटतात त्यांना हा चित्रपट जरूर दाखवा आणि थिएटरमध्ये रामकृष्ण हरीचा मोठा गजर होऊ देत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी सर.